महाराष्ट्रात आजपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा. नगरपरिषदेसाठी अर्ज भरण्यास आजपासून सुरुवात. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणूक. भाजपशी अजिबात युती नको, अन्य सर्व पर्याय खुले, शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना सूचना. अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेंची शिवसेना यांच्याशी युतीचा पर्याय खुला. नव्यानं कुणबी दाखला मिळालेल्या व्यक्तीला ओबीसी कोट्यातून उमेदवारी देणार नाही. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा निर्णय. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंकडून निर्णयाचं स्वागत, मात्र बंडखोरी टाळण्याचं आवाहन. डोंबिवलीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं भाजपला प्रत्युत्तर. दीपेश म्हात्रे यांच्या भाजप प्रवेशानंतर भाजपचे दोन माजी नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत. विकास म्हात्रेंच्या प्रवेशानं शिंदेंची ताकद वाढली. मातोश्रीवर घिरट्या घालणाऱ्या ड्रोनवरून संशय कल्लोळ, पाळत ठेवल्याचा आदित्य ठाकरेंचा आरोप. तर पॉड टॅक्सी प्रकल्पाच्या सर्वेक्षणासाठी ड्रोनचा वापर, एम एम आर डी एचं स्पष्टीकरण. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणाची आजपासून चौकशी सुरू होणार. मुंढव्यामधील चाळीस एकर जमीन गैरव्यवहाराची उच्चस्तरीय समिती चौकशी करणार. शासकीय जमिनींच्या अपहाराचा आरोप. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणाची आजपासून चौकशी सुरू होणार. मुंढवा येथील चाळीस एकर जमीन गैरव्यवहाराची उच्चस्तरीय समिती करणार चौकशी. निवडणुका आल्या की आमच्यावर आरोप होतात, अजित पवारांची खंत. विखेंची गाडी फोडणाऱ्याला एक लाख रुपयांचं बक्षीस, बच्चू कडूंची घोषणा. मला जर विखे पाटलांची गाडी दिसली तर मी गाडी फोडणार, कडूंचा थेट इशारा. कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न, भाजपचा आरोप. ग्रामपंचायत निवडणुकांसाठी सोसायट्या काढून कर्ज थकवणाऱ्यांबाबत माझं वक्तव्य होतं. शेतकरी कर्जमाफीबद्दल आमची भूमिका सकारात्मक आहे. टीकेची झोड उठल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांचं स्पष्टीकरण. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणावरून काँग्रेस आक्रमक. वर्षा बंगल्याला घेराव घालण्याचा काँग्रेसचा इशारा. आज दुपारी बारा वाजता गिरगाव चौपाटीवर आंदोलन करणार. बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी शशांक राव यांचं आजपासून उपोषण. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी सकाळी अकरा वाजल्यापासून उपोषणाची हाक. मुंबई महापालिकेच्या मराठी शाळांच्या संख्येत घट. मागील दोन वर्षात सहा पूर्णांक एकतीस टक्के विद्यार्थ्यांची संख्या घटली. कुलाब्यासह माहीम परिसरातील शाळा बंद पाडण्याचा घाट, पालक संतापले. पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांच्या भीतीपोटी महिलांनी गळ्यात घातले टोकदार खिळ्यांचे पट्टे. बिबट्यांचे हल्ले रोखण्यात प्रशासन अपयशी.
बॅड्स ऑफ बॉलिवूडवरून आर्यन खानच्या अडचणी वाढणार का याकडे लक्ष. समीर वानखेडेंनी दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी. सिरीजमधून बदनामीचा वानखेडेंचा आरोप. पाक लष्कर प्रमुख असीम मुनीरच्या अधिकारात वाढ. पाकची मुनीरला अणुहल्ल्यांचा अधिकार देण्याची तयारी. सत्ताविसाव्या घटना दुरुस्तीवर पाकिस्तान संसदेत वादळी चर्चा. विरोधकांचा कडाडून विरोध.